नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने सात हजार आठशे सत्तावीस कोटी रुपये किमतीच्या व तीस किलोमीटर लांबीच्या आठ लेन एलिवेटेड नाशिक फाटा ते खेड कॉरिडॉरला मंजुरी दिली आहे. हा कॉरिडॉर पुणे, पिंपरी चिंचवड व चाकण या प्रमुख आर्थिक केंद्रांना जोडेल, ज्यामुळे या भागाची लॉजिस्टिक कार्यक्षमता वाढण्यास मदत होईल. या प्रकल्पामुळे पुणे, पिंपरी चिंचवड तसेच चाकण परिसराच्या विकासातील एक मोठा अडथळा दूर होईल. यामुळे या भागातील ऑटोमोबाईल क्षेत्र तसेच इतर उद्योगांसाठी लॉजिस्टिक क्षमता वाढेल व वाहतूक खर्च कमी होईल. तसेच ट्रॅफिक जाम आणि प्रदूषणाची समस्या दूर करण्यास मदत होईल. हा corridor mega food park, textile cluster, S E Z, pharma आणि मेडिकल क्लस्टर्स आणि इलेक्ट्रॉनिक उत्पादन केंद्रांसह दहा आर्थिक नोड्सना कनेक्टिव्हिटी प्रदान करेल, ज्यामध्ये नऊ जंक्शन्स आणि सुलभ वाहतुकीसाठी दोन मोठे पूल समाविष्ट आहेत.
दिनांक बावीस सात दोन हजार चोवीसला कॅबिनेटला आपले जे पुणे नाशिक महामार्ग आहे याच्या कामाची नोट ही मंजुरीसाठी ठेवली होती आणि तिला नुकतीच मंजुरी मिळाली आहे. सात हजार आठशे चाळीस कोटीचं हे काम, एकोणतीस किलोमीटरचं काम हे मंजूर झालेलं आहे आणि त्यामुळे बऱ्याच दिवस आपण ज्या प्रतीक्षेत होतो ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. एकंदरीत आठ कामांची कॅबिनेटला मंजुरीसाठी हे पत्र होतं. त्याच्यामध्ये गुवाहाटी असेल, कानपूर असेल, अनेक देशातले अनेक रस्ते होते आणि त्याच्यामध्ये सहा नंबरला आपला पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग हा त्याच्यामध्ये प्रस्तावित होता. आणि याच्याबाबत आदरणीय गडकरी साहेबांची याच्या पाठीमागच्या एक पंधरा वीस दिवसापूर्वी दिल्लीमध्ये आम्ही <clears throat> निवासस्थानी भेट घेतली होती. त्यावेळेला साहेबांनी ही <clears throat> या कॅबिनेटात त्याला मंजुरी मिळेल असं आम्हाला आश्वासित केलं होतं. यावेळेला माझ्यासोबत सकाळचे पत्रकार हरिदास कड आणि आमचे काही मित्रमंडळी, आम्ही सर्व शिष्टमंडळ, मग त्याच्यामध्ये मंचरचे लाला अर्बनचे चेअरमन युवराज बानखिले होते, अनेक मंडळी आम्ही साहेबांना भेटलो होतो. <clears throat> आणि आज विशेष आनंद वाटला की आज या रस्त्याला मंजुरी मिळाली आहे. आणि म्हणून अनेक दिवस खरं तर चाकणकर किंवा परिसरातील सर्व लोक, नागरिक अत्यंत या रस्त्याच्या याला त्रस्त झालेले आहेत. आणि म्हणून आज एका या चांगल्या बातमीची आपल्याला मी इथे याच्या या मा माध्यमातून आपल्याशी संवाद साधतो आहे. आता अनेक लोकांना प्रश्न पडेल की मग हे काम लवकर होणार आहे का? तर मला असं वाटतं की जी फेब्रुवारीमध्ये जी निविदा प्रक्रिया जी या इलेक्शनच्या पूर्वी सुरू होती आणि ती कॅबिनेटची मंजुरी न मिळाल्यामुळं ती स्थगित झाली होती, परंतु आता या कामाला कॅबिनेटची मंजुरी मिळाल्यामुळं हे काम तातडीनं आता निविदा प्रक्रियेला सुरू होईल आणि मला असं वाटतं की एक दोन महिन्यामध्ये ही निविदा प्रक्रिया संपेल आणि त्याच्यानंतर कामाची गती निश्चितपणे राहील. मला नागरिकांना याच्यातून अजून एक अशी गोष्ट सांगायची की या जी निविदा प्रक्रिया आहे, तर या निविदा प्रक्रियेतले जे काही जे बिडर्स असतात तर हे सगळे हायटेक मशिनरीमुळे असल्यामुळे आपण एका कॉलमवरती आता हा एलिव्हेटेड कॉरिडॉर करणार आहे. म्हणजे मधल्या लेनला मग आपण आठ लेन करणार आहोत आणि खाली चार लेन, चा आठ लेन आणि दोन सर्व्हिस असते. अशा आपण याच्या सगळ्या या लेनमध्ये मला असं वाटतं की आता नुकतीच मला वाटतं काल अजितदादा पवार साहेबांनी जी बैठक घेतली त्याच्यामध्ये अतिक्रमण काढण्यासाठी काल आणि आज फार मोठ्या प्रमाणावरती कारवाई चाकण आणि परिसरामध्ये झालेली दिसते. तर नागरिकांनी निश्चितपणे याच्यामध्ये सहकार्य करणं गरजेचं आहे आणि आता मला निश्चितपणे वाटतं की हे काम अत्यंत तातडीने सुरू होईल आणि त्याचा पाठपुरावा आम्ही सातत्याने करत आहोत. या परिसरामधून जी काही लोकांची रोज याच्यामध्ये जी अडचण होते ही खूपच मोठी आहे. आम्हाला याच्याबद्दल खूप त्रास होतो. मी स्वतः या भागामध्ये कायम प्रवास करत असतो आणि म्हणून आज ही आनंदाची बातमी आपल्याला तातडीने कळवावी म्हणून मी आपल्याला ही बातमी कळवत आहे. आणि आज या याला कॅबिनेटमध्ये मंजुरी मिळाली आणि सात हजार आठशे सव्वीस कोटीचा हा प्रकल्प हा तातडीने सुरू होईल. <clears throat> याबाबत आता लोकांना अजून काही शंका ज्या आहेत त्या तळेगाव चाकण शिक्रापूर आणि पुणे शिरूरच्या बाबत आहेत. ही दोन्ही कामं एम एस आय डी सीला परावर्ती हस्तांतरित करण्याच्या बातम्या येत आहेत, परंतु एम एस आय डी सीचे जे मुख्य अभियंता आहेत ते माझे मित्र आहेत हांडे साहेब, त्यांना मी याच्याबाबत विचारणा केली असता अजून तशी काही प्रक्रिया घडलेली नाही. परंतु ह्या दोन रस्त्यांच्या बाबतीत सुद्धा आदरणीय गडकरी साहेबांनीच हे एन एच आयच्या मार्फतच करावा अशी विनंती आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये आदरणीय साहेबांना करणार आहे. कारण या दोन्ही रस्त्यांच्या वरती चाकण तळेगाव शिक्रापूरच्या आणि पुणे शिरूरवरती आमच्या एन एच आयने ऑलरेडी याच्यावरती डी पी आर केलेला आहे, त्याची सुद्धा टेंडर प्रक्रिया सुरू होती आणि म्हणून त्याही कामाला याच्यामध्ये केंद्रानेच मान्यता देऊन हे काम केंद्रानेच करावं अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहे. याचं कारण असं आहे की M S I M S I D C ही नवीन रस्त्याच्या प्रकल्पासाठी स्थापन केलेली राज्य शासनाची ही जी यंत्रणा आहे त्याच्यामध्ये थोडा वेळ जाऊ शकतो, कारण आता पुढच्या दोन महिन्यामध्ये जर आचारसंहिता लागली तर ते एवढ्या कमी अवधीमध्ये टेंडर करू शकत नाही. आणि म्हणून मला काही स्थानिकांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा गडकरी साहेबांच्या माध्यमातून आपण विनंती केली पाहिजे की हा हे दोन्ही प्रकल्प आपण याच्याबरोबर हे याला मंजुरीला घ्यावेत. आणि मला आज आदरणीय गडकरी साहेब असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, यांचं मला याचं मला त्यांचा आभार व्यक्त करायचे आहेत की हा रस्ता आता मंजूर झालेला आहे आणि म्हणून याच्यावरची निविदा प्रक्रिया तातडीने लवकर सुरू होईल. नागरिकांनी तात्पुरतं जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत थोडंसं सहकार्य निश्चितपणे करावं लागणार आहे. आणि याच्यानंतर आपण पाहाल की जेव्हा नाशिक फाटा ते राजगुरू हा एकोणतीस किलोमीटरचा रस्ता ज्यावेळेला इलेव्हेटेड कॉरिडॉर म्हणून पूर्ण होईल, पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे सगळं अंतर तीस मिनिटांमध्ये आपल्याला पार करता येणार आहे. आणि म्हणून भविष्यातल्या या चांगल्यासाठी सहकार्य करावे. धन्यवाद.